शिरोळ तहसील समोर आंदोलन अंकुशचे पुन्हा बेमुदत धरणे आंदोलन. ऊस दरासाठी शिरोळ तहसील समोर आंदोलन अंकुश संघटनेने आज सोमवारी 16 डिसेंबरपासून बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत आहे. मागील 200 आणि चालूला पहिली उचल 3700 रुपये मिळावी. क्रमपाळी सार्वजनिक करून त्यानुसार भागातील ऊस प्राधान्याने तोडावा. जानेवारी अखेर लावण व फेब्रुवारी अखेर खोडवा तोड व्हावी असा गाव वाईज प्रोग्राम तयार करून त्यानुसार ऊस तोड करावी. एंट्री खुशालीबाबत परिपत्रक काढून सर्व मुकादम, वाहनधारक आणि मशीन मालक यांना नोटीस लागू करावी. या मुद्द्यांच्या पूर्ततेसाठी आंदोलन अंकुश उपोषण करत असल्याचे निवेदनाद्वारे जाहीर केलं आहे.
या वर्षीच्या ऊसाला पहिली उचल 3700 रुपये मिळावे आणि मागच्या हंगामात तुटलेल्या ऊसाला 200 रुपये मिळावे म्हणून गेल्या महिन्याभरापासून शिरोळ तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. पण इथले कारखानदार या बाबतीत त्या शेतकऱ्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष करून रेटून कारखाने सुरू केले. जिल्हाधिकारी कार्यालयात 9 तारखेला झालेल्या बैठकीमध्ये 2 दिवसात जिल्हाधिकारी पुन्हा बैठक कारखानदारांच्या बरोबर लावतो म्हणून सांगितले, पण अजून ती बैठकसुद्धा लागलेली नाही. आणि शेतकऱ्यांचा ऊस अशाच पद्धतीनं फुकटात पदरात पाडून घ्यायचा असं कारखानदारांचं धोरण आहे. आणि या धोरणाला कुठंतरी विरोध करायचा म्हणून आणि त्याचबरोबर आपल्या भागातला ऊस पहिला तुटला पाहिजे, शेतकऱ्यांच्याकडून एंट्री खुशालीसाठी जे पैसे घेतले जातात मजुरांच्याकडून किंवा वाहतूकदाराकडून ते कुठंतरी शेतकऱ्यांचं नुकसान टळावं आणि इथल्या भागातला ऊस तोडल्यानंतरच बाहेरच्या भागातला ऊस आणावा कारखान्याने, या मागण्यांसाठी आम्ही आजपासून धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. आणि जोपर्यंत आमचे प्रश्न मार्गी लागत नाहीत आणि ऊसाला दर मिळत नाही तोपर्यंत धरणे आंदोलन सुरू राहणार.
या निवेदनावर धनाजी चुडमुंगे, महेश जाधव, मुसा मुजावर, प्रवीण माने, आनंद भातमारे यांच्या सह्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.